तहव्वूर राणाला फाशी द्या, माजी केंद्रीय गृहमंत्र्यांची मागणी. मुंबईच्या सव्वीस अकरा हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाला अमेरिकेतून भारतात आणण्यात आले. भारत सरकार याला आपले राजनैतिक यश म्हणते, तर विरोधकांनी त्यावर अनेक प्रश्न उपस्थित केलेत. राणाला लवकरात लवकर फाशी द्यावी, त्याचा कोणताही राजकीय फायदा घेऊ नये, अशी मागणी काँग्रेसने केली आहे. पीडितांचे कुटुंबीय कठोर शिक्षेची मागणी करत आहेत असं समोर आलंय. यावर आता काँग्रेस नेते आणि तत्कालीन केंद्रीय गृहराज गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. तहव्वूर राणाला फाशी व्हायला हवी असंही त्यांनी म्हटले. तहव्वूर राणा आपल्या देशाचा शत्रू असून अनेक लोकांची त्यांनी हत्या केली आहे. अशा माणसाला भारत सरकारने म्हणजेच यू पी ए सरकार आणि भारत सरकार भाजप सरकारने त्याला भारतात आणण्याचे प्रयत्न केले. कशा तऱ्हेने राणाला फाशी होईल यासाठी प्रयत्न केले असं सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलं आहे. तहव्वूर राणा आमच्या देशाचा शत्रू आहे, ज्याने मुंबईच्या सव्वीस अकराचा प्लॅन केला, अनेक लोकांना ठार केलं, त्यांची हत्या केली आणि या महाराष्ट्राला एक दुःखद प्रकाराची आठवण दिली. अशा माणसाला आपण आणण्यात भारत सरकारने कालच्या आणि आजच्या दोन्ही सरकारने प्रयत्न केले. यामध्ये मी मोठा की तू मोठा हे करत बसण्यापेक्षा त्याला कशा तऱ्हेनं फाशी होईल याचा प्रयत्न करायला हवा. कसाबला फाशी दिली तेव्हा कोणालाच सांगण्यात आलं नव्हतं, परंतु आता तहव्वूर राणाचं मोठ्या प्रमाणात टीका होते आणि यावर हे ठीकच आहे, जे झालं ते झालंच अशी प्रतिक्रिया सुशील कुमार शिंदे यांनी दिली आहे.
तो आमच्या देशाचा शत्रू आहे, ज्यांनी मुंबईचे तेवीस अकराचा प्लॅन केला आणि एवढे सगळे लोक ठार केले, त्यांची हत्या केली आणि या महाराष्ट्राला एक दुःखद अशा प्रकारची आठवण ठेवून गेली. अशा माणसाला भारत सरकारने कालच्या आणि आजच्या दोन्ही म्हणजे U P I U P A सरकार आणि बी जे पी सरकार ह्या दोघांनी प्रयत्न केले त्या आणण्यामध्ये. आणि ह्या प्रयत्नामध्ये मी मोठा का तू मोठा हे करत बसण्यापेक्षा त्याला कशा तऱ्हेनं फाशी होईल याचा प्रयत्न केला पाहिजे.
साहेब, खरं तर तुम्ही कसाबला फाशी दिली ते कुणालाही सांगितलं गेलेलं नव्हतं, मात्र तहव्वूर राणाचं मोठ्या प्रमाणात मार्केटिंग केल्याची टीका आपल्या पक्षाकडून काँग्रेसकडून होते, हे होणं कितपत योग्य आहे?
नाही, ते ठीक आहे, जे झालं ते झालं.
साहेब, दुसरा एक विषय आहे की विजय वडेट्टीवार जे आपल्या पक्षाचे नेते आहेत.
चला.
Bureau report, S B N Marathi, Solapur.